कर्णकर्कश बुलेटधारकांवर पोलिसांची कारवाई सुरू. CHATRAPATI SAMBHAJINAGAR शहरातील रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सध्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून यावर कारवाई करण्यासाठी सध्या पोलीस प्रशासन चौका चौकामध्ये उभे राहून दंड आकारत आहे. ज्या गाड्यांना कंपनीचा सायलेन्सर आहे त्यांना समज देऊन सोडण्यात येत असून परंतु ज्या गाड्यांनी कंपनीचे सायलेन्सर लावले नाहीत अशा गाड्यांवर कारवाई करून दंड आकारण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशावरून होत आहे.
जय हिंद. माझं नाव पोलीस इन्स्पेक्टर राजेश मयेकर, सिडको वाहतूक शाखा. माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय व ट्रॅफिक श्री नांदेडकर साहेब व माननीय ACP traffic Dhananjay Patil साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सिडको हद्दीत 3 ठिकाणी बुलेट सायलेन्सरच्या केसेसची कारवाई चालू आहे. सावरकर चौक, MGM आणि कॅनॉट अद्यापर्यंत 10 बुलेटवरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांचे सायलेन्सर काढून सिडको वाहतूक कार्यालयात जमा करण्यात आलेले आहे. त्यानुसार वेळोवेळी माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार ट्रिपल सीट, रॉंग साईड, जास्त अस्ताव्यस्त लावलेली वाहने, टू व्हीलर, फोर व्हीलर, रिक्षा या वाहनांवर देखील आपण दंडात्मक कारवाई करतो. तसेच ज्या वाहनांवर जास्तीत जास्त दंड आहे त्या गाड्या आपण गरवारे येथे जमा करून त्यांच्याकडनं प्रलंबित दंड देखील वसूल करण्याची कारवाई वारंवार रेग्युलर दैनंदिन चालू आहे. आज आपण काल 10 बुलेट सायलेन्सरची कारवाई केलेली आहे. काल संध्याकाळच्या वेळा 1 तासामध्ये कॅनॉट परिसरात. आज देखील माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार 3 ठिकाणी कॅनॉट परिसर, MGM आणि सावरकर चौक या ठिकाणी, ही सावरकर चौक अद्यापर्यंत 4 गाड्यांवरती बुलेटची कारवाई केलेली आहे. कॅनॉटमध्ये दोन बुलेटची कारवाई झालेली आहे आणि MGM मध्ये I think 8-10 कारवाई झालेली आहे. त्या सगळ्या गाड्यांची आपण ते जमा करतो सिडको वाहतूक कार्यालयात, त्यांच्याकडनं सायलेन्सर बदलून देतो आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई, दंड वसूल करून मग त्यांची गाडी सोडण्यात येते. नागरिकांना या निमित्ताने आपल्या माध्यमातून, मीडियातून आवाहन करण्यात येते की हायकोर्टाच्या आदेशाने नॉईज पॉल्युशनची कारवाई सुद्धा यापुढे करण्यात येणार आहे. नॉईज पॉल्युशन होते त्यामुळे बुलेट चालवण्यावर लोकांना त्रास होतो. वयस्कर व्यक्ती, हृदयविकाराचे आजारी असलेले ग्रस्त यांना देखील आजार होतो. तरी कृपया आपल्याकडून त्यांना विनंती आहे, आपण कंपनी फिटेड सायलेन्सर चालेल पण कर्कश आवाजाचे सायलेन्सर यापुढे चालणार नाही. तरी आपण घरामध्ये कर्कश सायलेन्सर असेल तर.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.